नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी गणित भाग 2 यामधील प्रकरण 5वे निर्देशक भूमिती याचा अभ्यास करत आहोत. त्यामध्ये आपण अंतराच्या सूत्रावर आधारित जी सोडवलेली उदाहरणे आहेत पुस्तकातली त्याचा अभ्यास करत आहोत. या उदाहरणांमधील जी आधीची 4 उदाहरणे आहेत त्या आपण या आधीच्या व्हिडिओत बघितलेली आहेत. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्यातली पुढील उदाहरणे अभ्यासूयात. चला तर मग आता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. यातील उदाहरण क्रमांक 5 बघा. वाय अक्षावरील अशा बिंदूचे निर्देशक शोधा की जो एम वजा 5 वजा 2 आणि एन 3 2 पासून समान अंतरावर आहेत. आता समजा वाय अक्षावरील बिंदू काय आहेत? पी ओ वाय हा बिंदू एम व एन पासून समान अंतरावर आहे, म्हणून पी एम बरोबर पी एन, म्हणून पी एम वर्ग बरोबर पी एन वर्ग. आता ह्या ज्या दिलेल्या किमती आहेत त्या आपण यामध्ये ठेवल्या सूत्रामध्ये, मग आपल्याला काय मिळतंय? 8 वाय बरोबर वजा 16, म्हणून वाय बरोबर वजा 2, म्हणजे वाय बरोबर आपल्याला वजा 2 मिळालेला आहे. म्हणून एम कंसात वजा 5 वजा 2 आणि एन कंसात 3 वजा 2 या बिंदूंपासून समान अंतरावर असलेल्या वाय अक्षावरील बिंदूचे निर्देशक 0 वजा 2 आहेत. उदाहरण क्रमांक 6 बघा. ए बी आणि सी हा जो त्रिकोण आहे त्याचे हे 3 शिरोबिंदू आहेत, त्याचीही आपल्याला त्यांनी इथे निर्देशक दिलेले आहेत. म्हणून मग आता त्रिकोण ए बी सीच्या परिकेंद्राचे निर्देशक त्यांनी आपल्याला शोधायला सांगितलेले आहे. मग समजा बिंदू पी ए बी हा त्रिकोण ए बी सीचे परिकेंद्र आहे, म्हणून पी हा बिंदू ए बी सीपासून समदूर आहे, म्हणून पी ए वर्ग बरोबर पी बी वर्ग बरोबर पी सी वर्ग. हे काय झालं? विधान क्रमांक 1. म्हणून पी ए वर्ग बरोबर पी बी वर्ग, त्यामध्ये ह्या किमती ठेवून घेतल्या, आपल्याला काय मिळालं? ए वजा 2 बी बरोबर 0, हे आहे विधान क्रमांक 2. तसेच पी ए वर्ग बरोबर पी सी वर्ग 1 वरून त्यामध्ये ह्या किमती ठेवल्या, आपल्याला मिळालं वजा 4, 3 ए अधिक 2 बी बरोबर वजा 4, हे झालं विधान क्रमांक 3. आता समीकरण 2 आणि 3 सोडून ए बरोबर वजा 1 बी बरोबर वजा 1/2, म्हणून परिकेंद्राचे निर्देशक इथे काय आहेत आपल्याला? वजा 1 आणि वजा 1/2. आता उदाहरण क्रमांक 7 बघा. बिंदू एक्स वाय हा 7 1 आणि 3 5 यांच्यापासून समदूर असेल तर वाय बरोबर एक्स वजा 2 दाखवा. समजा पी कंसात एक्स वाय हा बिंदू ए 7 1 आणि बी 3 5 यांच्यापासून समदूर आहे, म्हणून ए पी बरोबर बी पी, ए पी वर्ग बरोबर बी पी वर्ग, त्या त्या दिलेल्या किमती ठेवल्या म्हणून वाय बरोबर एक्स वजा 2. बिंदू उदाहरण क्रमांक 8. बिंदू ए कंसामध्ये 2 वजा 2 आणि बिंदू बी वजा 1 वजा 1 वाय यातील अंतर 5 आहे, तर वायची किंमत काढा. तर अंतराच्या सूत्रावरून आपण ह्या किमती ठेवल्या आणि आपल्याला वायची किंमत 2 किंवा 6 अशी आपल्याला इथे मिळालेली आहे.